नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, देशाची एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणी झाली. त्यानंतर पाकिस्तान हे एक राष्ट्र नव्याने निर्माण झालं. परंतु आपण जर असा विचार केला की फाळणीनंतर जर भारतामध्ये, उर्वरित भारतामध्ये जर एकही मुसलमान राहिला नसता तर काय झालं असतं? फाळणीनंतरच्या म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या भारतामध्ये एकही मुसलमान जर आज राहिला नसता तर काय झालं असतं? एक उपरोध म्हणून, इकडे एक विनोद म्हणून न बघता आपण एक गांभीर्याने जर विचार केला तर असं आपल्या लक्षात येतं की लक्षात येईल की खरंच आज जो हिंदू आहे व हिंदूंमध्ये जी एकजूट निर्माण झाली आहे काही अंशी तरी, काही प्रमाणात तरी, ती झाली असती का? हिंदू समाजात ज्या काही प्रमाणात का होईना पण जी आम्ही हिंदू, मी हिंदू म्हणून जी एकजूट निर्माण झालेली आहे ती झाली असती का? त्यानंतरचाही मुद्दा येतो की हिंदू समाजाच्या एकीच्या आणि एकजुटीच्या गोष्टी कुणी केल्या असत्या का? का आपण हिंदू एक झालं पाहिजे, हिंदू धोक्यात आहे, हिंदू खतरे में आहे, हिंदू खतरे में आहे असं जे सांगून हिंदू समाजाला आवाहन करून मग काही प्रमाणात तरी हिंदूंमध्ये ऐक्य निर्माण होतं, ते झालं असतं का? असाही आपण सर्वांनी विचार कर-, करायला हवा. मंडळी, हिंदू समाज, हिंदू आपल्या धर्मामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप जाती आहेत. हिंदू धर्म हा जाती जातींमध्ये विभागला गेला आहे की एवढ्या जाती आहेत हिंदू धर्मामध्ये की तेवढ्या जाती कोणत्याही दुसऱ्या धर्मामध्ये नाही आणि कोणत्याही धर्मामध्ये एवढ्या जाती नाही. खरं तर जे हिंदू धर्मांतरित होऊन किंबहुना ज्या हिंदू समाजातल्या जाती धर्मांतरित होऊन मुसलमान किंवा ख्रिश्चन झाल्या तिथं त्या जाती निर्माण झाल्या, त्या जातीतले लोक त्या, त्या धर्मात निर्माण झाले, पण हिंदू धर्मात पण जात मात्र गेली नाही. एवढा जातीचा प्रभाव हा आपल्या हिंदू समाजावर पडलेला आहे. त्यामुळे एवढा आमचा हिंदू धर्म हा जाती जातींनी विभागला गेला आहे, गटातटाने विभागला गेला आहे आणि जाती जातीमध्ये एवढे द्वेष आहेत, एवढा दुस्वास आहे, जाती जातींमध्ये एवढी भांडणे आहेत.
हे सगळं खरं तर दुर्दैव आहे, परंतु आहे हे मान्य करावं लागेल. जाती जातीमध्ये आमच्या भांडणे आहे, जाती जातीमध्ये वाद आहेत, हे दुर्दैवाने मान्य करावं लागेल, स्वीकारावं लागेल. उच्च दुर्दैवाने उच्च नीचे भावही आहे, अद्याप आहे, तो काही प्रमाणात नष्ट झाला असला तरी काही प्रमाणात शिल्लक आहे, हे आपण मान्य करावं लागेल. ह्यानंतर जातीचा एवढा अभिमान आपल्या धर्मामध्ये आहे की वेगवेगळ्या जातींना आपापल्या धर्म आपापल्या जातीचा एवढा अभिमान असतो, एवढा त्या रूप त्याचं रूपांतर अहंकारात होतो, एवढा अभिमान आहे, एवढे अहंकार आहे, जाती जातीमध्ये एवढे अहंकार निर्माण झालेले आहेत की एक जात दुसऱ्या जातीला तुच्छ लेखते दुर्दैवाने. परंतु ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे इथे असणारा प्रत्येकजण कुणीतरी कुणी मराठा आहे, कुणी ब्राह्मण आहे, कुणी वैश्य आहे, कुणी माळी आहे, कुणी साळी आहे, कुणी तेली आहे, कुणी आगरी आहे, कुणी कुणबी आहे, परंतु हिंदू मात्र कुणी नाही, असं दुर्दैवाने म्हणावं असं वाटतं. आत्ता कुठे जागृत होईल मनुष्य म्हणतो नाही मी हिंदू आहे, मी हिंदू आहे असं म्हणतोय, पण तरी जात काही जात नष्ट होत नाही, जात काही काही केल्या जात नाहीये. हीच हिंदू धर्मातली मोठी अडचण आहे. तेव्हा किमान पक्षी एक मुसलमानांची भीती हिंदू समाजाला दाखवली जाते आणि एक झालं पाहिजे, हिंदूंनी एक झालं पाहिजे असं आवाहन करण्यात येतं. हिंदू धोक्यात आहे, हिंदू समाज जर विभागला विभागला गेलेला आहे तो त्याला एक व्हावं लागेल असं सांगितलं जातं, असं आवाहन करण्यात येतं. तेव्हा मग हिंदू समाज काही प्रमाणात तरी <coughs> एक होतो. त्यामुळे कितीही काही म्हटलं आपण तरी हिंदू समाज जर खरंच मुसलमान समाज किंवा मुसलमान सगळे देशातून सत्तेचाळीस सगळे फाळणीनंतर गेले असते या देशातून, पाकिस्तानमध्ये किंवा काही अन्य देशामध्ये, आणि एकही मुसलमानचा भारतात राहिला नसता, तर असं म्हणावं असं वाटतं की आज आहे तेवढा हिंदू समाज जागृत राहिला असता का? हिंदूंमध्ये एकजूट राहिली असती का? दुसरी गोष्ट, हिंदू संघटना ज्या आहेत त्यांना कोणतं काम राहिलं असतं, त्यांनी कोणतं आवाहन केलं असतं की हिंदूंनो एक व्हा, तुम्हाला हे एक झालं पाहिजे, तुम्हाला ह्यांच्यापासून धोका आहे, त्यांच्यापासून धोका आहे, भीती आहे, त्यामुळे तुम्ही एक व्हा, असं आवाहन कशाच्या आधारे केलं असतं? आणि म्हणूनच असदुद्दीन ओवेसी असं एकदा म्हणाले किंवा अनेक वेळा असं म्हणतात की कायमच ते असं म्हणतात की खरं तर माझ्यावर मग त्यांच्यावर जी टीका केली जाते किंवा ते जी टीका करतात त्याच्या प्रतिक्रिया उमटतात आणि हिंदू समाजाला एक करण्याचं मग हिंदू संघटना आवाहन करतात.
किंबहुना जी लाट येते किंवा काही जे वातावरण निर्मिती होते एकजुटीसाठी, ती मग अशा नेत्यांच्या भडक वक्तव्यांवरच निर्माण होते. ती भडक वक्तव्य केली नाही पाहिजे, झाली नाही पाहिजेत, हा विषय वेगळा झाला, परंतु वस्तुस्थिती मात्र मान्य करावीच लागेल. म्हणूनच खरंच जर स्वतंत्र स्वातंत्र्यानंतर भारतात एकही मुसलमान राहिला नसता तर काय झालं असतं? मंडळी, आपल्याला काय वाटतं ह्याच्यावर? खरंच मग हिंदू समाज अभेद्य आणि एक राहिला असता का? एकजूट राहिली असते का? आजही हिंदू समाजावर एवढी संकटं असूनही हिंदू समाज हा जाती जातीत विभागला गेला आहे. जाती जातीचे अभिमान, अहंकार अजूनही बाळगले जात आहेत, अभिनिवेश अजूनही बाळगला जात आहे. अजूनही जाती जातीमध्ये विभागला गेला आणि जाती जातीमध्ये भेदाभेद आहेत. उच्च नीच भाव दुर्दैवाने का होईना पण उच्च नीच भाव आहे. अशा स्थितीमध्ये म्हणजे मुसल आता बाकी अन्य काही भीती दाखवूनही अन्य काही भीती दाखवली जाते आणि त्याच्याद्वारे हिंदू समाजाला एकजुटीचं, एक राहण्याचं आवाहन करण्यात येतं, केलं जातं आणि त्याला काही प्रमाणात का होईना हिंदू समाजाकडून प्रतिसाद मिळतो. परंतु खरंच म्हणजे आपल्याला काय वाटतं, खरंच जर देशामध्ये फक्त हिंदू समाज असता आणि मुसलमान समाज वगैरे अन्य त्यांच्या बाकी देशात निघून गेले असते, समजा फाळणीच्या वेळी आदल्याबद्दल जी लोकसंख्येची होत होती त्या प्रमाणामध्ये जर मुसलमान सगळेच जर पाकिस्तानात गेले असते आणि या देशात एकही मुसलमान राहिला नसता तर काय झालं असतं? मंडळी, आपण याच्यावर अभिप्राय नक्की द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.